मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या बाराव्या हप्त्याचे वितरण पाच जुलैपासून सुरू झालेले आहे. योजनेचा लाभ घेत असलेल्या सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये योजनेचा बारावा हप्ता म्हणजे जून महिन्याचे पैसे पाच जुलैपासून त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. बऱ्याच महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा बारावा हप्ता जमा झालेला आहे, जून महिन्याचे पैसे मिळालेले आहे. परंतु काही महिलांचे असे सुद्धा कमेंट आहे की त्यांना जून महिन्याचे पैसे म्हणजेच पाच जुलैला जे बाराव्या हप्त्याचे वितरण सुरू झालेले आहे त्याचा लाभ काही महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला नाही आणि म्हणून ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा बारावा हप्ता जून महिन्याचे पैसे पाच जुलैला त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाले नाही, अशा महिलांच्या मनामध्ये चिंता निर्माण झालेली आहे की त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी मिळेल. तर याविषयी चिंता करण्याची गरज नाही. सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या पात्र महिलांकरिता बारवा हप्ता वितरणाकरिता निधी उपलब्ध करून दिलेला आहे आणि ज्या महिलांच्या बँक खात्यामध्ये बारवा हप्ता जमा झालेले नाही अशा सर्व महिलांनासुद्धा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा बारावा हप्ता म्हणजेच जून महिन्याचे पैसे मिळणार आहे. म्हणून म्हणून योजनेमध्ये पात्र असलेल्या महिलांना चिंता करण्याची गरज नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सन्मान निधी पंधराशे रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येईल. योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांकरिता अतिशय चांगली माहिती या ठिकाणी आलेली आहे. तर थोडक्यात आपण ही माहिती या ठिकाणी समजून घेणार आहोत. आणि ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा बारावा हप्ता जमा झालेले नाही याविषयीसुद्धा या ठिकाणी आपण पाहणार आहोत. योजनेविषयी येणारी माहिती लवकरात लवकर आपल्यापर्यंत पोहोचावी, आपल्याला माहिती मिळावी याकरिता R P S guide YouTube channel subscribe करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर पहा, या ठिकाणी आपण पाहू मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांकरिता काय अपडेट आलेली आहे. महाराष्ट्र राज्यातील महिलांसाठी एक आशादायक योजना म्हणून ओळखली जाणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आता नव्या टप्प्यात प्रवेश करत आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. गेल्या वर्षी सुरू झालेली ही योजना आता बाराव्या हप्त्याच्या वितरणाचा टप्पा पूर्ण करीत आहे. तर पहा, महाराष्ट्र राज्यातील महिला म्हणजेच ज्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरून योजनेचा लाभ घेत आहे अशा सर्व योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांकरिता अतिशय आशादायक ही योजना ठरलेली आहे. अशी ओळख या योजनेची निर्माण झालेली आहे महाराष्ट्र राज्यामध्ये. आणि या योजनेअंतर्गत बाराव्या हप्त्याचे वितरण सुरू झालेले आहे पाच जुलैपासून, म्हणजेच योजना सुरू होऊन एक वर्ष पूर्ण झालेला आहे आणि अतिशय यशस्वीपणे एक वर्ष योजनेने पूर्ण केलेला आहे. आणि नवीन वर्षामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा प्रवेश झालेला आहे. गेल्या वर्षी जून महिन्यात घोषित झालेली ही महत्त्वाकांक्षी योजना जुलै महिन्यापासून प्रत्यक्षात कार्यान्वित झाली. राज्य सरकारने या योजनेच्या माध्यमातून महिलांचे आर्थिक सबलीकरण करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. आतापर्यंत या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थींना नियमितपणे मासिक हप्ते वितरित केले जात आहेत. राज्यातील लाखो महिलांना या योजनेचा प्रत्यक्ष फायदा होत आहे आणि त्यांच्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा होत आहे. तर पहा, गेल्या वर्षी म्हणजेच दोन हजार चोवीसमध्ये जून महिन्यात या योजनेची घोषणा करण्यात आली आणि जुलै महिन्यापासून प्रत्यक्ष या योजनेचे कार्य सुरू झालेले आहे. म्हणजेच या योजनेचा लाभ महिलांना मिळण्यास सुरू झालेले आहे. ही योजना सुरू करण्यामागचे राज्य सरकारचे एकच उद्देश आहे की महिलांची आर्थिक स्थिती सक्षम व्हावी, महिला सशक्त आणि स्वनिर्भर बनाव्या आणि विशेष महिलांनाच या योजनेचा लाभ मिळावा याकरिता राज्य सरकारने सुरू केलेली ही योजना आहे. आतापर्यंत योजनेचा लाभ घेत असलेल्या पात्र लाभार्थी महिलांना नियमितपणे दर महिन्याला हप्ता महिलांना दिला जात आहे. महाराष्ट्र राज्यातील योजनेत लाभ घेत असलेल्या लाखो महिलांना या योजनेचा लाभ मिळत आहे आणि या योजनेचा मिळत असलेला लाभ याचा फायदा महिलांच्या आर्थिक परिस्थितीमध्ये सुधारणा होत आहे. योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीमुळे राज्यातील महिलांमध्ये आत्मविश्वास वाढला आहे. या आर्थिक सहाय्यामुळे त्यांना दैनंदिन गरजा पूर्ण करण्यात मदत मिळत आहे. शिक्षण, आरोग्य आणि कुटुंबाच्या कल्याणासाठी हे पैसे वापरले जात आहे. या योजनेमुळे महिलांची आर्थिक स्वातंत्र्य वाढत आहे आणि त्यांना समाजात एक वेगळे स्थान मिळत आहे. तर पहा, या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीमुळे राज्यातील योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांचा आत्मविश्वास वाढला आहे. आर्थिक सहाय्य मिळत असल्याने महिलांना आपल्या कुटुंबातील दैनंदिन गरजा पूर्ण करण्यामध्ये मदत मिळत आहे. शिक्षणासाठी, आरोग्यासाठी आणि कुटुंबाच्या कल्याणासाठी हे पैसे महिलांना वापरता येत आहे. या योजनेअंतर्गत मिळणाऱ्या लाभामुळे महिलांचे आर्थिक स्वातंत्र्य वाढत आहे आणि त्यांना समाजामध्ये सन्मानजनक स्थान मिळत आहे. पाच जुलै दोन हजार पंचवीसपासून या योजनेच्या बाराव्या हप्त्याचे वितरण सुरू झाले आहे. हा हप्ता जून महिन्यासाठी दिला जात आहे. राज्य सरकारने या महिन्यासाठी छत्तीसशे कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे. हे पैसे थेट लाभार्थींच्या बँक खात्यात जमा केले जात आहे. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजेच डी बी टी माध्यमातून हे व्यवहार पारदर्शकतेने केले जात आहे. तर पहा, पाच जुलैपासून जून महिन्याचा हप्ता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या पात्र महिलांना त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. बाराव्या हप्त्याचे पाच जुलैपासून वितरण सुरू झालेले आहे आणि हे जून महिन्याचे पैसे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा बारावा हप्ता वितरित करण्याकरिता राज्य सरकारने छत्तीसशे कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे आणि हे पैसे योजनेमध्ये पात्र असलेल्या लाडक्या बहिणींच्या थेट त्यांच्याच बँक खात्यामध्ये डी बी टीद्वारे जमा करण्यात येत आहे. आतापर्यंत लाभार्थींना जुलै दोन हजार चोवीस ते जून दोन हजार पंचवीस या कालावधीतील एकूण बारा हप्ते मिळाले आहेत. प्रत्येक हप्ता पंधराशे रुपयांचा असल्याने आतापर्यंत प्रत्येक लाभार्थ्याला एकूण अठरा हजार रुपये मिळाले आहेत. हे पैसे त्यांच्या आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरत आहेत. तर पहा, आतापर्यंत योजनेचा लाभ घेत असलेल्या पात्र महिलांना जुलै दोन हजार चोवीस ते जून दोन हजार पंचवीस पर्यंत बारा हप्ते मिळालेले आहेत आणि दर महिन्याला पंधराशे रुपये योजनेअंतर्गत लाभार्थी महिलेला दर महिन्याला दिला जातो आणि म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला जुलै दोन हजार चोवीस ते जून दोन हजार पंचवीसपर्यंत एक वर्ष पूर्ण झालेले आहे, म्हणजेच बारा महिने पूर्ण झालेले आहे. बारा महिन्याचे मिळून एकंदरीत अठरा हजार रुपये योजनेमध्ये पात्र असलेल्या सर्व लाडक्या बहिणींना मिळालेले आहे. या योजनेत मिळत असलेल्या लाभामुळे आपल्या घरगुती आर्थिक गरजा पूर्ण करण्याकरिता ही योजना अत्यंत उपयुक्त ठरत आहे. अनेक लाभार्थी महिला जुलै महिन्याच्या हप्त्याबद्दल उत्सुकता व्यक्त करत आहे. काही दिवसापूर्वी अशी चर्चा होती की जून आणि जुलै या दोन्ही महिन्याचे पैसे एकत्रितपणे दिले जातील, मात्र सध्या फक्त जून महिन्याचे पैसे वितरित केले जात आहे. जुलै महिन्याच्या हप्त्यासाठी वेगळे वितरण केले जाणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार जुलै महिन्याचे पैसे या महिन्यातच मिळण्याची शक्यता आहे. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा बारावा हप्ता म्हणजे जून महिन्याचे पैसे मिळण्यास विलंब झालेला आहे. म्हणजे जून महिन्यामध्ये लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता मिळालेला नाही आणि म्हणून योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना अशी आशा लागलेली होती की जून आणि जुलै असे मिळून दोन महिन्याचे एकत्रित तीन हजार रुपये त्यांना दिले जातील. परंतु पाच जुलैपासून जून महिन्याचे पैसे योजनेचा बारावा हप्ता वितरित करणे सुरू झालेले आहे आणि जुलै महिन्याचे पैसे सध्या तरी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होणार नाही. परंतु आलेल्या माहितीनुसार जुलै महिन्याचे पैसे याच महिन्यात म्हणजेच जुलैमध्येच मिळण्याची शक्यता आहे. सरकारी अधिकाऱ्याकडून अद्याप जुलै महिन्याच्या हप्त्याची अधिकृत तारीख जाहीर केलेली नाही. तथापि सामान्यतः महिन्याच्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात हे पैसे वितरित केले जाण्याची शक्यता आहे. जर असे झाले तर जुलै महिन्यात लाभार्थ्यांना एकूण तीन हजार रुपये मिळतील, पंधराशे रुपये जून महिन्यासाठी आणि पंधराशे रुपये जुलै महिन्यासाठी. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तेरावा हप्ता म्हणजे जुलै महिन्याचे पैसे याविषयी विभागाकडून अधिकृत माहिती या ठिकाणी आलेली नाही की जुलै महिन्याचे पैसे लाडक्या बहिणींना कोणत्या तारखेला दिल्या जाणार आहे. परंतु साधारणतः एक अंदाज असे आहे की महिन्याच्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यामध्ये हे पैसे योजनेमध्ये पात्र असलेल्या लाडक्या बहिणींना वितरित केले जाऊ शकतात. आणि जर जुलै महिन्यामध्ये पुन्हा पंधराशे रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आले तर या महिन्यामध्ये एकंदरीत लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा होतील. जून महिन्याचे पंधराशे रुपये तर जमा झालेलेच आहे बँक खात्यामध्ये पात्र लाडक्या बहिणींच्या, आणि पुन्हा जुलै महिन्याचे पंधराशे असे तीन हजार रुपये या महिन्यामध्ये लाडक्या बहिणींना मिळू शकतात. या योजनेमुळे राज्यातील महिलांच्या जीवनमानात लक्षणीय सुधारणा झाली आहे. ग्रामीण भागातील महिलांना विशेषतः या योजनेचा फायदा होत आहे. त्यांना दैनंदिन खर्चासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी आणि आरोग्याच्या गरजासाठी आर्थिक आधार मिळत आहे. या पैशामुळे त्यांना कुटुंबाच्या आर्थिक निर्णयामध्ये सहभागी होण्याची संधी मिळत आहे. तर पहा, या योजनेमुळे राज्यातील महिलांना आपल्या जीवनात सुधारणा करण्याची संधीसुद्धा या ठिकाणी मिळालेली आहे. ग्रामीण भागातील महिलांना खास करून या योजनेत मिळत असलेल्या लाभामुळे मुलांच्या शिक्षणासाठी, आरोग्यासाठी, कुटुंबाच्या आर्थिक अडचणी या सर्व गोष्टींमध्ये हातभार लागत आहे. म्हणजेच योजनेमध्ये मिळत असलेल्या पैशामुळे आपल्या गरजा पूर्ण करण्यामध्ये महिलांना मदत मिळत आहे. महिलांच्या आर्थिक सशक्तीकरणामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढला आहे. अनेक महिला या पैशांचा वापर करून छोटे व्यवसाय सुरू करत आहेत. काही महिला या पैशाची बचत करून भविष्यातील गरजांसाठी तयारी करत आहे. शिक्षणाच्या क्षेत्रात देखील या योजनेचा सकारात्मक परिणाम दिसून येत आहे. मुलींच्या शिक्षणासाठी आता पालकांना अधिक पैसे उपलब्ध होत आहे. तर पहा, या योजनेमुळे महिलांना आर्थिक सहाय्य तर मिळतच आहे, महिलांचा आत्मविश्वाससुद्धा वाढलेला आहे आणि या योजनेचे मिळत असलेल्या पैशांचे वापर करून काही महिला आपले छोटे उद्योगसुद्धा सुरू करीत आहे, तर काही या पैशांची बचत करीत आहे. म्हणजेच भविष्यात आपल्याला हे पैसे कामी पडतील याकरिता महिलांनी या पैशाची बचतसुद्धा सुरू केलेली आहे. प्रत्येक ठिकाणी या योजनेत मिळत असलेल्या पैशांचा वापर केला जात आहे. मुलींच्या शिक्षणामध्ये सुद्धा या पैशामुळे आर्थिक मदत पालकांना मिळालेली आहे. राज्य सरकारने या योजनेची निरंतरता राखण्याची आश्वासना दिली आहे. अर्थसंकल्पात या योजनेसाठी पुरेसा निधी राखीव ठेवण्यात आलेला आहे. भविष्यात या योजनेचा विस्तार करण्याच्या दिशेने देखील विचार केला जात आहे. योजनेच्या अंमलबजावणीत कोणत्याही प्रकारची अडचण येऊ नये म्हणून प्रशासकीय यंत्रणा सतत सक्रिय आहे. राज्य सरकारने या योजनेमध्ये सातत्य राखण्याचे आश्वासन दिलेले आहे आणि योजना सुरळीत सुरू राहावी, यामध्ये खंड पडू नये याकरिता अर्थसंकल्पात योजनेसाठी पुरेसा निधी राखीव ठेवण्यात आलेला आहे आणि भविष्यात या योजनेचा विस्तार करण्याच्या दिशेने म्हणजे म्हणजेच योजनेचे लाभ वाढविण्याच्या दिशेने सरकारची वाटचाल सुरू आहे आणि या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये कोणत्याही प्रकारची अडचण निर्माण होऊ नये याकरिता प्रशासकीय यंत्रणासुद्धा सक्रिय आहे. डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करून या योजनेची पारदर्शकता राखली जात आहे. लाभार्थी त्यांच्या मोबाईलवर एस एम एसद्वारे पैशांच्या स्थितीची माहिती मिळवू शकतात. या योजनेचे पैसे थेट लाभार्थी महिलेच्या खात्यात जमा केले जात आहे. तर पहा, योजनेचा लाभ घेत असलेल्या महिला आपल्या स्वतःच्या मोबाईलवर एस एम एसद्वारे आपल्या बँक खात्याची माहिती मिळवू शकतात आणि योजनेअंतर्गत महिलेला दिला जात असलेला लाभ याचा दुरुपयोग होऊ नये याकरिता महिलेच्याच बँक खात्यामध्ये योजनेचे पैसे जमा केले जात आहेत. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी आलेली माहिती या ठिकाणी आपण पाहिलेली आहे. जून महिन्याचे पैसे जुलैपासून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्याची सुरुवात झालेली आहे. बऱ्याच महिलांना हे पैसे जमा झालेले आहे, परंतु तरीही काही महिलांचे असे कमेंट आहे, असे प्रश्न आहे की त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा बारावा हप्ता म्हणजे जून महिन्याचे पैसे पाच जुलैला त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले नाही. तर ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा बारावा हप्ता जून महिन्याचे पैसे आले नसतील अशा महिलांनी अजिबात चिंता करण्याची गरज नाही, कारण सर्वांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा बारावा हप्ता मिळणार आहे आणि याकरिता राज्य सरकारने छत्तीसशे कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे आणि महिला व बालविकास विभागाअंतर्गत हा निधी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या सर्व पात्र महिलांना वितरित केला जात आहे. तर ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा बारावा हप्ता जमा झाला नसेल त्यांनी चिंता करण्याची गरज नाही, त्यांनाही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सन्मान निधी पंधराशे रुपये मिळणार आहे. परंतु हे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होण्याकरिता तुमच्या बँक खात्याला आधार लिंक असणे आवश्यक आहे आणि तुमच्या बँक खात्याला डी बी टी इनेबल असणे आवश्यक आहे. हे ज्या महिलांचे कंप्लीट असेल नक्कीच त्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सन्मान निधी त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येईल. तर ही होती माहिती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी येणारी प्रत्येक नवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी याकरिता R P S guide YouTube channel subscribe करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.